हाय मैत्रिणो, नमस्ते. कसे आहेत? बरे आहेत ना? मी पण बरे आहे आणि माझ्या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर इथे मी घेतले बघा, दिसत नाही वाटते, दूध घेतले, अर्धा डब्बा आहे ह्या, अर्धा थोडासा बघा, मग अर्धा डबा आहे, त्याच्यामध्ये मी साखर टाकून घेतले. आणि इथे बापरे गरम आहे, इथे मी घेतले गरम करून तेल. तर आज मी काय बनवणार आहे, <laughs> आज मी बनवणार आहे शंकरपाळे. तर मी तुम्हाला दाखवते. तर मी दूध दूध घेतले आणि साखर घेतले त्याच्यामध्ये टाकून आणि गरम करून तेल घेतले आणि इथे घेतलंय मैदा आणि रवा, इथे घेतलं एक थाट. तर मी मैदा थाटामध्ये ओतून घेते. तर दाखवते, इथे मी मैदा घेते, अंदाजेच घेते मी, वाटीने नाही घेत, म्हणजे माझ्या अंदाजाने घेते. एवढा बस एवढा घेते आणि त्याच्यामध्ये थोडंसं रवा टाकते. बरं आहे ना, लहान आहे लहान आहे. रवा मी मिक्स करून घेतले, थोडंसं पीठ टाकते, बस एवढंच मिक्स करून घेते सर्व. तेल गरम आहे वाटते, बापरे गरम आहे, त्याच्यामध्ये मिक्स करून घेते मी.
ते मस्त असे बनवून घेते मिक्स करून. जसं मला तेल लागेल तसं मी त्याच्यामध्ये टाकून घेईन. तर इथे मी थोडंसं परत वतले, मला जेवढं लागेल तेवढं मी वतून घेणार आणि असं मिक्स करून बघणार. असं मिक्स करून बघणार मी. तर मला एवढं तेल बस झाले, बस झालं एवढं तेल मला. बघू शकता किती मस्त वाटते. तर त्याला मी आता मिक्स दुधाने मळून घेते मी मस्त असे. आणि हे एवढे तेल माझे <laughs> उरले ते मी ठेवते, नंतर मला ते काम येईल. साखर वितळले का बघू, नाही वितळले तर मी त्याला वितळून घेते. बघ साखर आहे त्याच्यामध्ये जसे टाकले तसे मी वितळवले नाही, तर आता मी वितळून घेते मस्त असे. तर इथे मी थोडंसं दूध वतून आणि मळून घेतले. तर थोडं थोडं दूध वतून आणि मळून घेते पीठ हाताने मस्त असे मळून घेते. दूध वाटतं राहील, जास्त झालं दूध. हाताने मळून घेते मस्त असे मळून घेते आणि पाच दहा मिनिटे मी ठेवून देते. तर इथे मस्त मळून घेते मी आणि पाच दहा मिनिटं झाकून ठेवते.
तर इथे माझं पीठ मळून झाले आणि दूध पण थोडंसं उरले बघा, थोडंसं दिसत नाही वाटते, थोडंसं उरले. तर हे आता मी झाकून ठेवते पाच दहा मिनिटासाठी, नंतर बनवते. तर दहा दहा पंधरा मिनटं झाले आणि बघू शकता किती मस्त पीठ झाले. परत मी मळून घेते आणि शंकरपाळे बनवते. शंकरपाळे बनवते. परत एकदा असे मळून घेते मस्त. तीन गोळे करते मी त्याचे, असे तीन करते. ते मी लाटून घेतले मस्त असे, जाडच आहे. काठाला पातळसारखे वाटते पण मध्ये जाड आहे ते. मी काठ त्याचे काढून घेते. जाडी बघू शकता, सफेद सफेद वाटते, वाटते दिसत नाही. तर मी सर्व असं लाटून आणि कापून घेते. हे बघा असे मस्त बनवले, बघू शकता. सर्व एक प्लेटमध्ये काढून ठेवते. मी मस्त असे लाटून घेते, मस्त असे बघा किती मस्त एवढी जाडी बघू शकता. थोडीशी परत लाटते आणि कट करून घेते.
मस्त असते कट करून घेतले आणि आता त्याला मी फ्राय मारून घेते. झाले बनवून. आता मी जाते, गॅस संपलाय माझा, मी चुलीवरती बनवते. तर आता जाते बनवायसाठी, दाखवते तुम्हाला. चला, इथे मी ठेवले कढई आणि इस्त पण पेटवले मस्त. त्याच्यामध्ये आता तेल ओतून घेते मी कढईमध्ये तेल ओतून घेते. ओ हळू हळू हळू. आणि इथे माझे शंकरपाळे घेऊन आले मी. रात्री झाले, आठ वाजले रात्रीचे, संध्याकाळीचे. तर त्याच्यामध्ये मी एक सोडून बघते तेल गरम झाले का नाही, वाटते गरम झाले, थोडं थोडं बाकी आहे वाटते. असू दे असंच तेल, नाहीतर जास्त गरम असल्यावर लवकर पेटून जाईल. तर मी टाकून घेते त्याच्यामध्ये आता. तर इथे मी सर्व असे टाकून घेतले मस्त, म्हणजे बाकीचे आहेत असं सर्व नाही पण बाकीचे आहेत. तर इथे मी एवढे टाकून घेतले, बघू शकता मस्त असे फ्राय होतात. हलके हलके हाताने मी पलटते त्याला, नाहीतर ते करपणार बघा, लवकर करपतात ते. तर इथे असे हलवत राहते मी, बघू शकता मस्त असे हलवतच राहते, नाहीतर करपून जाईल म्हणून. बघू शकता पाच मिनिटं राहू देते, नंतर मी काढून घेते. तर इथे बघू शकता किती मस्त असे झालेत बघा. रात्रीचे म्हणून तुम्हाला तसे दिसते. असं पलटत राहते मी त्याला.
तर आता मी काढून घेते. तर मी इथे काढून घेतले, आता इकडे ठेवले बघू शकता. परत दुसरे टाकून घेते त्याच्यामध्ये मी. इथे दुसरं टाकून घेते मी परत. आणि इथे थोडे बाकी आहेत थोडेसे, ते मस्त वाटतात ना. काय मारून घेते लवकर लवकर. परत मला भाजी बनवायला लागेल, भाजी बनवायची बाकी आहे, तर भाजी बनवायला लागेल. तर मी लवकर लवकर बनवून घेते. इथे बनवून रेडी झाले शंकरपाळे. आणि इथे भाजी बनवते. त्याच्यामधलं तेल काढले मी साईडला आणि बनवते भाजी त्याच्यामध्ये कढईमध्ये. तर इथे बनवून रेडी झाले शंकरपाळे आणि बघू शकता कसं दिसते.
संकल्प
हे बघा किती मस्त,
गरम गरम वाटते.
हे बघा ना किती मस्त पिठूर पिठूर.
हा, छान दिसतं,
हे बघा <laughs> मस्त. खाऊन बघ कसं लागते. सरस्वती खाऊन बघते, गरम आहेत थोडं,
छान लागतं.
थंड असल्यावर चांगलं लागणार ना.
आता पण छान लागतं.
हो का. तर इथे असे बनवून रेडी झाले, बघू शकता मस्त असे वाटतात. तर इथे आमचे शंकरपाळे बनवून रेडी झाले. आम्ही खाऊन बघते कसे लागते, टेस्ट करून बघतात. हम्म, एक नंबर, एक नंबर ना सरस्वती, मस्त लागतात, खरोखर मस्त लागतात.
हो.
या तुम्ही पण खाऊन घ्या, तुम्ही पण बनवा आणि तुम्ही पण खाऊन बघा, मस्त लागतात. व्हिडिओ पसंत आला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. Bye bye.